प्रबंधभूमी न्यूज चे दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन भारत माता की जय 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 भारत भारत माता माता की की आपण सगळेजण उपस्थित आहोत आणि स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयात होत असलेल्या ध्वजारोहण कार्यक्रमास उपस्थित भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते मधुजी चव्हाण भारतीय जनता पार्टीच्या महिला प्रदेशाच्या अध्यक्षा चित्रात आई वाघपैकी आजचं एक भाषण सर्वस्पर्शी ज्याला इंग्रजीत फ्र बॉटम ऑफ द हार्ट आपण म्हणतो अशा करायचं होतं त्याच वेळेला शिवसेनेचे काही नेत्यांनी व्हॉट्सअपवर अतिशय घानेड्या स्टेसमेंट टाकल्या मुद्दा तो नाही देशातल्या सगळ्या वातावरणात येथे भारतीय जनता कक्षाचे आपल्या सगळे प्रमुख नेते आहेत आपण त्यांच्या आज पुरहित आहेत बाकी सगळे आहेत स्वातंत्र्य चिराई हो अशा तऱ्हेच घोषणा त्यांच्या भाषणातून चार पाच वेळा आली अशा वेळेला गेल्या महिन्या दो दोन महिन्यामध्ये या देशाला सर्व प्रांताला एक एक राष्ट्र करावं अशा तऱ्हेचं भारतातले